महाराज की जय, भवानी. आज मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आपले पहिला घेतलं ना ते आपले कारंडे, हा सुभाष कारंडे आणि यशराज भोसले, संजय मोरे, अजित सकपाळ, लक्ष्मीताई मालुसरे आणि संजय हरिचंद्रराव मोरे. ए अजित सकपाळ तर आपलाच आहे.
संगीताताई गोंदकर, संगीताताई गोंदकर, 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 अहो माजी उपनगराध्यक्ष.
संगीताताई कोणतर हा गोंदकर आणि बरीच नावं आहेत ती सगळी. या सगळ्यांचं मनापासून मी नावं वाचली ना मगाशी, गणेश वा नाव वाचली ना, सगळ्यांचं मी मनापासून आज शिवसेनेमध्ये स्वागत करतो, मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि एवढंच सांगतो की तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचं काम हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊही आहेत आणि म्हणून जे काही या भागामध्ये विकासापासून वंचित काही गोष्टी आहेत या विकासाला कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री देखील आपल्याला मी देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आपण माझं अडीच वर्षाचं मुख्यमंत्री काळातलं काम पाहिलेलं आहे आणि या राज्यामध्ये जे काही आपण काम केलं, या परिसरामध्ये देखील आपण या सातारा जिल्ह्यामध्ये झालेलं काम, महाबळेश्वरमध्ये झालेलं काम, खाली तापोळ्यात झालेलं काम आपल्या समोर आहे आणि म्हणून विकास प्रकल्प राबवण्याचं काम आपण केलं आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण केली. लाडक्या बहिणी इकडे आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, बंद होणार नाही, बंद करू देणार नाही.
शंभर टक्के भाऊ पाठीशी आहे बहिणींच्या.
आणि लाडका भाऊ पण आता आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगतो की आता येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, नगरपालिका, जिल्हा परिषदा, या सर्व इकडे नगरपालिका आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील ना, आणि त्यामुळे आपल्या या सर्व निवडणुकांमध्ये भगवा फडकवायचं काम आपल्याला करायचं आहे आणि आपण तो फडकवाल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पालकमंत्री महोदय इकडे आहेत. पालकमंत्री महोदयांना एवढंच सांगतो, या भागामध्ये जिथं जिथं काही आपली विकासाची कामं करायची आहेत त्याच्यावर देखील बारीक आपलं लक्ष ठेवा. या ठिकाणी विकासाला चालना देण्याचं काम आपलं महायुती सरकार करत आहे आणि म्हणून असंच काम यापुढे देखील चालू ठेवूया. पुन्हा एकदा सर्व या ठिकाणी आलेला ज्यांचा प्रवेश झालाय त्या सर्व लाडक्या भावांचा, लाडक्या बहिणींचा मी स्वागत करतो, मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.